ज्येष्ठ नागरिक संघ तपोवनच्या सभासदांची पाटगाव येथे एक दिवसाची पावसाळी सहल गेली होती आणि त्यावेळी सुरुवातीला या महिलांनी व सर्व सभासदांनी सभासदांनी गाडीत गाण्याच्या भेंड्या खेळल्या. पाटगाव गावामध्ये सुरुवातीला गेल्यानंतर आम्ही सर्वजण पाटगाव येथील धरणावर गेलो आणि हे धरण मातीचे धरण असून येथे या धरणाच्या भिंतीवर देखील आपल्याला जाता येते. आम्ही सर्वजण सभासद गाडीतून उतरून या धरणाच्या भिंतीवर जाण्यासाठी उत्सुक होतो. पाऊस सुरू झाला होता, तरीही देखील आम्ही छत्र्या घेऊन गेलो आणि काही वेळानंतर तर इतका जोराचा पाऊस आला व वारा सुटला, आम्हाला आमच्या छत्र्या देखील आवरणं अवघड झालं. तरी पण आम्ही सर्वजण हे धरण पाहण्यासाठी एवढे उत्सुक होतो की आम्ही सर्वजण त्या पावसात देखील आणि वारा वाऱ्यात देखील छत्र्या सावरत आम्ही या धरणाच्या भिंतीवर गेलो आणि आमच्याबरोबर या ज्येष्ठ नागरिक संघातील उर्मिला कुलकर्णी तसेच श्रीयुत सुरेश कुलकर्णी, अरुण कुलकर्णी हे पंच्याहत्तर वर्षाच्या पेक्षा जास्त असून देखील ते आमच्या या सहलीत सहभागी झाले होते आणि प्रत्येकाचा उत्साह वाखाणण्यासारखा होता.
पहिल्यांदाच आला ना? पहिल्यांदाच. हा, चांगला आहे आणि शांत आहे, परिसर शांत आहे.
नंतर आम्ही पाटगाव येथील पुरातन मंदिर भद्रकाली या मंदिरामध्ये जायचे ठरवले आणि हे मंदिर देखील जंगलात असून निसर्गरम्य वातावरणात आहे आणि हे मंदिर खूप सुंदर आहे, पाहण्यासारखे आहे. आम्ही या मंदिरामध्ये देवीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही तेथे थोडे मनोरंजनाचे कार्यक्रम केले, गाणी म्हटली, आम्ही तेथे खेळ घेतले आणि झिम्मा देखील आम्ही पुरुषांनी व महिलांनी एकत्र खेळला आणि खूप सुंदर असा हा आमचा भद्रकाली मंदिर मंदिरामधील कार्यक्रम झाला.
भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
भाळी अर्धचंद्र माथी शुभ्र गंगा, भाळी अर्धचंद्र माथी शुभ्र गंगा, लिंपिले सर्वांगा चिता भस्म, लिंपिले सर्वांगा चिता भस्म, लिंपिले सर्वांगा चिता भस्म.
गाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर महिला व पुरुषांनी एकत्र झिम्मा देखील खेळला आणि त्या त्यामध्ये खूपच मजा आली. आणि हे खेळत असताना पुरुष व महिला एकत्र आपण खेळतो आहोत याचा एक वेगळाच आनंद आम्ही सर्व अनुभवत होतो. आणि त्यानंतर आम्ही सर्वांचा एकत्र एक खेळ देखील घेतला.
तो पहा मृदंग मंदिरात वाजतो, राधिके जरा जपून.
सर्व ज्येष्ठ नागरिक वय विसरून खेळण्यात दंग झाले होते आणि खूपच मजा घेत होते. आणि एकंदरीतच या सहलीमध्ये सर्वांनीच सहभाग घेतला आणि एक प्रकारचा आनंद लुटला.
झोल.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. तीन तीन
हा घे काका उठ, हे काका उठ. झेंडा झोल, झेंडा झोल, मातरम, जय जय. झेंडा झोल, मातरम, जय जय.
एक जावा की, एक जावा की त्या, एक जावा की त्या. हा, हे आउट आहे, हे आउट. तुम्ही बसा तिथं. आता किती राहिले? एक, दोन, तीन, पंधरा लोक राहिले. चला पळा.
झंडा मातरम जय जय मातरम.
नमस्कार करतो, काय जे मागणं तिकडे असेल ते मागतो. तसं कोकणामध्ये प्रत्येक देवीच्या देवळात किंवा देवाच्या देवळात ते पुजारी एक गाऱ्हाणं घालतात, ते फक्त सांगते. बाय बाय, तू काय वरदान म्हणतोय मंकाल बाय, तुझ्या पायाशी ही आमची सगळी लेकरं आलेली हाव. जे काय तुला आम्ही हाताभेटीचा काय नारळ म्हण, फल म्हण, जो काय पैसा अडका दिलेला हाव तो सर्व तू मान्य करून सगळ्या घरातल्यांना सुखी देऊन, पोरा बाळांना नवीन आयुष्य देऊन, चांगलं धंद्या नोकरीमध्ये तिला यश देऊन, सगळ्यांचं सगळं मान्य करून संवाद दोन नमस्कार. हर हर महादेव, अंबा माता की जय.
जय पार्वती माता की, भद्रकाली माता की.
ठीक आहे, लागून नाही तर कुठं आलोय म्हणणार
आणि महाराजाचं बघा म्हणा की महाराजा. हो या की, जेवढं काय येईल तेवढं. हां नाही नाही, आ, यांचं चांगलं कर रे महाराजा, आम्हाला परत परत येऊ द्या.
म्हणा किती आमचं चांग- चांगलं कर रे महाराजा, सगळ्यांना सुखी ठेव रे महाराजा, ठेव रे महाराजा. आणि अशीच परत परत यायची इच्छा होऊन दे रे महाराजा.
भद्रकाली मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही पाटगाव येथील सुप्रसिद्ध अशा मौनी महाराजांच्या मठामध्ये गेलो. हा मठ शिवाजी महाराजांच्या काळापासून इथे या गावामध्ये आहे आणि याची माहिती अशी आहे की शिवाजी महाराज ज्यावेळी कोकणामध्ये निघालेले होते त्यावेळी त्यांनी इथे या पाटगावमध्ये ते आले, त्यावेळा त्यांना इथे मौनी महाराज भेटले आणि हे महाराज कधीही बोलत नसत. शिवाजी महाराजांनी पराक मोहिमेवर जाताना त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले आणि ते मोहिमेवर कोकणात निघून गेले आणि परत येताना त्यांनी ज्यावेळा ह्या गावामध्ये मौनी महाराजांना ते भेटायला आले त्यावेळा मौनी महाराजांनी जिवंत समाधी घेतलेली होती. त्यामुळे शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी यां त्यांची इथे जिवंत समाधी बांधली आणि हे हा मठ बांधला. तर हा मठ बऱ्याच काळापासून या पार पाटगाव गावामध्ये आहे. या गावाला मधाचे गाव असेही म्हणतात. तर असा हा मठ आम्ही पाहून आम्ही पुढे निघालो. मौनी महाराज मठ पाहून आम्ही पाटगाव येथील जय भवानी हॉटेल येथे आलो आणि तिथे आम्हाला आम्ही जेवणाची ऑर्डर दिली होती. आम्हाला तिथे उत्तम असे शाकाहारी भोजन श्रीयुत दिनकर देसाई यांच्या या जय भवानी हॉटेलमध्ये मिळालो मिळाले. हे हॉटेल खूपच प्रसिद्ध आहे आणि पाटगावमध्ये येणारे बरेचसे पर्यटक या हॉटेलमध्ये ज्यावेळा सहलीला जातात त्यावेळा या हॉटेलमध्ये जेवतात आणि इथलं जेवण रास्त दरामध्ये तसंच खूपच रुचकर आणि शाकाहारी जेवण अतिशय उत्तम असतं. चुलीवरची भाकरी, सोलकढी, दही, मिरचीचा ठेचा, तसेच मटकीची उसळ अशा प्रकारे हे खूप छान हॉ हॉटेल आहे. इथे आम्ही जेवण करून आम्ही भुदरगड किल्ल्यावर गेलो. तिथे ब ब पुष्कळ धुके होते आणि ढग आलेले होते. आम्हाला अक्षरशः ढगामधून बरे सभोवतालचं काही दिसत देखील नव्हतं.
आम्ही येथील भैरवनाथ मंदिर पाहून संपूर्ण भैर या भुदरगड किल्ल्यावर फिरलो. इथे पांढरे तळे म्हणून आहे. या तळ्यातील पाण पाणी शुभ्र आहे, दुधासारखं आहे आणि तिथे छान प्रकारचं असं सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. आम्ही या तळ्याजवळ आलो आणि तिथे आम्ही संपूर्ण आजूबाजूला हिरवळ होती आणि खूपच छान असा निसर्ग होता. तर आम्ही या तळ्याजवळ आलो, तिथे आम्ही सर्व ग्रुपचे फोटो काढले आणि नंतर आम्ही कोल्हापूरकडे ही सहल आमची परत निघाली. तर असा आमचा हा पाटगावचा पावसाळी सहलीचा कार्यक्रम अतिशय उत्तम झाला. सर्वांनी या सहलीचा खूपच आनंद घेतला आणि पावसाची मजा आली, तसेच पावसात भिजण्याची देखील मजा आली. आणि संपूर्ण पाटगाव येथील आम्हाला पाटगाव धरण तसेच भद्रकाली मंदिर, मौनी महाराज मठ, आणखीन भुदरगड किल्ला ही चारही पर्यटन स्थळे आम्हाला पाहता आली आणि आम्ही यात त्याचा पूर्ण आस्वाद घेतला. आता हे देखील छत्रपती महाराजांचं मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं. तसंच इथं ह्या भुदरगड किल्ल्यावर खूप उंचावर असल्यामुळं आजू आजूबाजूचा परिसर देखील फार छान दिसतं आणि अगदी आम्हाला इथं महाबळेश्वरला असल्यासारखं आम्हाला काही वेळ वाटत होतं. तर असा हा कोल्हापूरच्या जवळच असलेला भुदरगड किल्ला सर्वांनी जरूर पाहावा. साधारण कोल्हापूरपासून सत्तर किलोमीटर अंतरावर हा भुदरगड किल्ला आहे. अगदी वरपर्यंत गाडी जाते आणि वर भैरवनाथचं मंदिर आहे. तर अशी ही आमची ज्येष्ठ नागरिक संघ तपोवनच्या सभासदांची पाटगावची सहल, एक दिवसाची वर्षा सहल खूपच छान आणि आनंदात झाली आणि सर्वांच्या मनात एक प्रकारचं घर करून राहणारी आणि अविस्मरणीय अशी आमची ही सहल ठरली. यामध्ये आमच्या संघाचे अध्यक्ष श्रीयुत भोला सर, तसेच गुरव सर, मानकर, श्रीयुत जाधव सर, आणखीन बाकीचे इतर ज्येष्ठ नागरिक सदस्य उपस्थित होते आणि सर्वांनी या सहलीचा आनंद लुटला. बरोबर अर्चना कुलकर्णी, अरुण कुलकर्णी, तसेच उर्मिला कुलकर्णी, श्रीयुत स सुरेश कुलकर्णी, तसेच श्री व सौ परांडेकर, तसेच चरणकर मॅडम, घोरपडे मॅडम हे सर्व ज्येष्ठ नागरिक संघ नागरिक उपस्थित होते आणि इतर ज्येष्ठ नागरिक संघाचे देखील सभासद असे आम्ही एकूण जण एकवीस जण आम्ही ह्या सहलीला गेलो होतो. आणि ही सहल आमच्या सर्वांच्या दृष्टीनं वर्षा सहल अतिशय उत्कृष्ट अशी झाली आणि पुन्हा पुन्हा अशी वर्षा सहल काढायचं आम्ही ठरवलं. तर आपण देखील आमच्या व्ही एस के पर्यटनतर्फे अशा सहली काढायचं आपल्या आपण ठरवत असाल तर आम्ही निश्चितच आपल्यासाठी अशा सहली सहलींचं आयोजन करू. आमचं V S K Paryatan हे नेहमीच अशा प्रकारच्या उत्तम सहली काढण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि आम्ही ज्येष्ठांसाठी अशा बऱ्याच सहली काढत असतो. तर असं हे आमचं V S K Paryatan YouTube channel आपण सबस्क्राईब करावं, आमच्या आमचा हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा. धन्यवाद.